स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. शिक्षक: 10 नारळापैकी 7 नारळ नसले तरी किती नारळ शिल्लक राहतील? गण्या: 10. शिक्षक: ते कसे? गण्या: नसलेले नारळ सुद्धा नारळच राहतील, त्याचं काय फणस होतील काय? गुरुजी: अकबराचा जन्म आणि मृत्यू कधी झाला? बंडू: माहीत नाही. गुरुजी: अरे, असे काय करतोस? पुस्तकामध्ये लिहिले आहे की 1542 ते 1605. बंडू: मला वाटले की तो अकबराचा मोबाईल नंबर आहे. रम्या: बघ, ती मुलगी माझ्याकडे बघून हसली. गण्या: साहजिकच आहे. मी पण तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा 3 दिवस हसत होतो. नवरा: तू माझं जीवन आहेस. बायको: मग माझ्या आयुष्याचा EMI पण तू भरशील का? पावसामुळे लोखंड गंजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने हलणे आणि मुलीमुळे मुले पागल होणे हा निसर्गाचा नियमच आहे. एक विवाहित स्त्री स्वतःच्याच जिभेवर हळद कुंकू आणि अक्षता वाहत होती. नवरा: अगं, हे काय करतेस? बायको: अहो, दसरा आहे ना आज, म्हणून शस्त्राची पूजा केली. बायको: मी तुला हसवते ना? नवरा: हो, आणि कधी कधी रडवतेही बँक बॅलन्स पाहून. नवरा: तू माझी लाईफ आहेस. बायको: मग माझं मेकअप बजेट पण लाईफ इन्शुरन्ससारखं भर ना. एक भुरटा चोर आपल्या खिसेकापू मित्राला म्हणाला, आज एक बाई दार उघडं टाकून शेजारणीकडे गेली असताना मी घरात शिरलो आणि माल घेऊन बाहेर परत पडत असताना ती बाई दारात हजर. मग काय, मार खावा लागला का? मित्राने विचारले. छे छे, दूध जळाल्याचा वास आला म्हणून गॅस बंद करायला आत शिरलो अशी सबब सांगितल्यावर ती बाई आत पळाली आणि मी बाहेर.
<laughs> No, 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 no.
गण्या: आयुष्यभर तुलाच खुश ठेवेन. मुलगी: किती गोड बोलतेस. तू काय करतोस? गण्या: मी मिठाईच्या दुकानात सेल्समन आहे.
प्रत्येकाच्या घरात असा एक तरी नमुना असतो जो कितीही थंडी असली तरी पंखा लावणार आणि वरून दोन दोन ब्लँकेट घेऊन झोपणार. बायको, ऐका, मी लठ्ठ दिसते का? नवरा, अगं नाही गं, तू तर गोल्डन दिसतेस. बायको, गोल्डन म्हणजे? नवरा, गोल्ड अँड डन. नवरा, मला कविता आवडते. बायको, मला पण विनोद आवडतो. शिक्षिका, मुलांनो, मी सुंदर आहे हा कोणता काळ आहे? विद्यार्थी, बाई, हा तर भूतकाळ आहे. बाई, गणिताच्या पेपरात झिरो का आलाय? विद्यार्थी, कारण पेपर चेक करणाऱ्या मॅडमचं मन खूप मोठं आहे.
<laughs> No, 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 no.
एकदा राजू जंगलातून जात होता. चेटकीण, हा हा हा, हो हो हो, मी एक चेटकीण आहे. राजू, हा हा हो हो हो, तुझी मोठी बहीण माझी पत्नी आहे. रम्या, बघ, ती मुलगी माझ्याकडे बघून हसली. गण्या, साहजिकच आहे. मी पण तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा 3 दिवस हसत होतो. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.